हिरानंदानी इस्टेट येथील कावेसर तलावालगत ठाणे महानगरपालिकेने घेतलेल्या सुशोभीकरणाच्या निर्णयाला त्या भागातील रहिवाशांचा आणि ठाण्यातील पर्यावरणप्रेमी नागरिकांचा विरोध आहे. पर्यावरण दिनाच्या पार्श्वभूमीवरती या सर्व नागरिकांनी कावेसर तलावाजवळ एकत्र येत ठाणे महानगरपालिकेने घेतलेल्या सुशोभीकरणाच्या निर्णयाविरोधात निदर्शने केली आहेत. कावेसर तलावाच्या आजूबाजूला नैसर्गिक संपत्ती आहे, तर सुशोभीकरणामुळे ही नैसर्गिक संपत्ती नष्ट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमचा ठाणे महानगरपालिका या निर्णयाला कायम विरोध असेल त्यामुळे आमचा ठाणे महानगरपालिकेच्या निर्णयाला कायम विरोध असेल, असा सूचक इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. घोडबंदर येथील हिरानंदानी इस्टेट भागातील कावेसर तलावाच्या सुशोभीकरण करण्याचा निर्णय ठाणे महानगरपालिकेने घेतला आहे. या कामाचे भूमिपूजन देखील पार पडलंय, परंतु महापालिकेने घेतलेल्या सुशोभीकरणाच्या निर्णयाला येथील रहिवाशांचा तसेच ठाण्यातील पर्यावरणप्रेमींचा विरोध आहे. त्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून कावेसर तलाव हा चर्चेचा विषय बनला आहे. या भागातील रहिवाशांनी व्हॉट्सअप तसेच इतर समाज माध्यमांद्वारे तलाव वाचवण्याची मोहीम हाती घेतली आहे. या संदर्भात काही दिवसांपूर्वीच ऑनलाईन याचिका तयार करण्यात आली. यामध्ये चार हजारहून अधिक जणांनी स्वाक्षरी करून सुशोभीकरणास विरोध दर्शवला आहे. तसेच जनजागृतीसाठी परिसरामध्ये फलक देखील उभारण्यात आले आहेत.